नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? नंबर 1, किराणा सामान घरात किती शिल्लक आहे ते पाहून यादी करावी आणि आपल्याला पाहिजे असेल तेवढे सामान खरेदी करावे. नंबर 2, घरातील सगळ्यांचे कपडे इस्त्रीसाठी बाहेर दुकानात न देता घरीच इस्त्री करावेत. नंबर 3, पिक्चर पाहायला जायचं असेल तर रविवारी सकाळचा शो पाहावा, त्याचे तिकीट कमी असते. नंबर 4, कुठे जाण्याची स्वतःची गाडी न्यायची नसेल तर बसने जावे, रिक्षात जाऊ नये. नंबर 5, घरातील कोणाच्याही बर्थडे किंवा ॲनिव्हर्सरी पार्टी हॉलमध्ये साजरी करण्याऐवजी घरीच करावी. नंबर 6, व्यायाम घरचा घरी किंवा गार्डनमध्ये जाऊन करावा, जिमला जाणं टाळावे. नंबर 7, ज्या लोकांना उधार पैसे दिलेले आहेत आणि त्यांनी ते परत दिले नाही त्यांना परत उधार देऊ नये. नंबर 8, टीव्हीचे रिचार्ज जेवढ्या चॅनलची आवश्यकता असेल तेवढेच करावे. नंबर 9, आपले जेवढे उत्पन्न आहे त्यापेक्षा कमी खर्च करा. नंबर 10, पावसाळ्यामध्ये बऱ्याच ठिकाणी सेल किंवा डिस्काउंटमध्ये कपडे आणि सामान मिळते, ते खरेदी करावे, त्यामुळे पैशांची बचत होते. नंबर 11, दिवाळी दसऱ्यामध्ये मॉलमध्ये खरेदीवर भरपूर डिस्काउंट देतात, त्यावेळी खरेदी करावी, त्यामुळे अर्धी बचत होते. नंबर 12, मिळालेल्या पगारमधून दर महिन्याला काहीतरी पैसे बचत करावे आणि त्या बचतीच्या पैशातून एखादी मालमत्ता खरेदी करावी. नंबर 13, शक्यतो कर्ज घेऊच नये आणि घेतलीच तर ते खूप कमी घ्यावे आणि ते लवकरात लवकर फेडावे. नंबर 14, घरी बनवलेली भाजी चपातीने सुद्धा पोट भरते आणि महागडे हॉटेलमध्ये जाऊन जेवण केल्यानेही पोटच भरते. कुठे जेवण करायचे पर्याय आपल्या हाती असते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.